तर मंडळी, मल्हारी मार्तंडाचे षडरात्रोत्सव सुरू आहेत, म्हणजेच हे khandoba चे नवरात्र उत्सव आहेत. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवशी देवदीपावली साजरी करून पुढे चंपाषष्ठीपर्यंत khandoba नवरात्र सण साजरा केला जातो. चंपाषष्ठीला घरोघरी तळी भरतात. तळी भरणे हा एक कुळाचार आहे. मंदिरात पहाटे 4 वाजेपासून तळी उचलतात. त्या तळीमध्ये 5 बाजरीच्या भाकरींचा नैवेद्य ठेवला जातो आणि पुरुष मंडळी येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणत ती तळी 5 वेळा उचलतात आणि ते प्रसाद म्हणून प्रत्येकाला खायला देतात. या 6 दिवसात khandoba ला खूप मान दिला जातो. पण अनेकांना प्रश्न आहे की champashashti का साजरी केली जाते? चला तर मग जाणून घेऊयात त्यामागचं कारण. पण त्याआधी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. khandoba, खंडेराय, मल्हारी मार्तंड इत्यादी नावांनी khandoba प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक प्रदेशातील बहुसंख्य लोकांचे कुलदैवत आहेत. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी ही तिथी champashashti म्हणून साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी मल्हारी नवरात्र सुरू होते. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत हे चंपाषष्ठीचे 6 दिवसांचे नवरात्र आहे. यास khandoba चे नवरात्र असेही म्हणतात. तसेच जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात व भक्तिभावाने साजरा होतो. जेजुरी या गावी मल्हारी देवस्थान आहे. यामागील कथा अशी आहे की आजच्या दिवशी शंकराने मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन मणी व मल्ल दैत्यांचा वध केला होता. मार्तंड मल्हारी हा महादेवाचा एक अवतार होता. कृतयुगात ब्रह्मदेवाने मणी व मल्ल या राक्षसांना वर दिले होते की तुमचा पराभव कुणी करू शकणार नाही. हे वर प्राप्त केल्यावर ते उन्मत्त होऊन लोकांना त्रास देऊ लागले. त्यांचा हा त्रास बघून ऋषीमुनींनी देवांकडे मदत मागितली. तेव्हा भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचे रूप घेऊन आपले 7 कोटी अर्थात येळकोट सैन्य घेऊन राक्षसांवर चालून गेले. मार्तंड भैरवांनी मणी राक्षसांची छाती फोडून त्याला जमीनदोस्त केले. तसेच मणी राक्षसाने शरण येऊन माझ्या मस्तकाला तुझ्या पायी स्थान दे व माझे अश्वारूढ रूपही तुझ्या शेजारी राहावे अशी इच्छा व्यक्त केली. भगवान शंकरांनी तथास्तु म्हटले. नंतर मार्तंड भैरवांनी मल्ल राक्षसाचा पराभव केला. तेव्हा त्याने शरण जाऊन तुमच्या नावाआधी माझे नाव जोडले जावे अशी मागणी केली. भगवान शंकराने तथास्तु म्हटले.
म्हणून मार्तंड भैरवाने तेही मान्य केले. तेव्हापासून त्यांना मल्हारी मार्तंड असे म्हटले जाते. या दिवशी प्रामुख्याने वडे घारग्यांचा किंवा आंबोळीचा नैवेद्य असतो. तसेच या दिवशी वांग्याचे भरीत आणि भाकरी यांचा नैवेद्य करून देवाला दाखवतात. तसेच या नैवेद्याचा काही भाग कुत्र्यांना त्यांची पूजा करून वाढतात. या दिवशी khandoba आणि स्कंद या दोन्ही नावांमध्ये साम्य असल्यामुळे काही लोक khandoba ला स्कंदचा अवतार मानतात, इतर त्याला शिवाचा अवतार मानतात किंवा त्यांचे भैरव रूपही म्हणतात. याचा पुरावा म्हणून khandoba च्या घराण्यात कुत्र्याला स्थान दिले आहे आणि कुत्रा हे भैरवनाथाचे वाहन आहे असे सांगितले जाते. त्यांच्या चार शस्त्रांमध्ये खडग्याचे खंडे विशेष महत्त्व असून या खंडेमुळे त्याला khandoba असे नाव पडले आहे. khandoba च्या संदर्भात असे म्हटले जाते की तो मुळात ऐतिहासिक नायक होता. तर चला मंडळी, आपला व्हिडिओ इथेच समाप्त होत आहे. धन्यवाद. तर तुम्हाला आपला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.